तर आज पप्पा ठोंबे तोडतायत. हे वायरीला वरती लागतील आणि करंट येईल, त्यामुळे भेडसावून टाकतायत. खरं तर झाडं तोडायची नसतात, पण हे धोकादायक आहेत. कोण हात लावला चुकून तर करंट लागण्याची शक्यता असते, त्यामुळे तोडत आहेत.
हा होते होते सगळे ह्या तुझे मुंडे होते ते.
आता आम्ही काढत आहोत चिना, कंदमूळ चिना. चिने लावले होते आम्ही 5-10 वर्षापूर्वी, आता काढतोय आम्ही, खणतायत. इथे पक्या का आम्हाला मदत करतोय चिना खणायला. चाट. तर गाईला मी आता हे कलिंगड देत आहे. गाय गाभणी आहे.
या या.
हे बघा आमच्याकडे कोण आली आहे, सानू. बघा पळते कशी, चप्पल घालते आता.
बाबांकडे जाते.
सानू तू कोणता डान्स केला? हे बघ मी व्हिडिओ बनवतोय, याच्यात बोल, सांग आम्हाला, याच्यात सांग ना. इकडे बघ, इकडे ऊन लागणार पण तुला,
बाबा
डोकं गरम होणार.
कुठे कुठे जातायत ते बघूया. तुमच्या इथे बरोबर.
लागलं ना? इकडे नको जाऊ, इकडे इकडे.
हो, कुल्या ना कुल्या.
हे बघ आम्ही इथे भाजी पेरली आहे, भाजी लावली आहे आम्ही.
हे कुल्या
बघ. होय होय,
कुल्या कुल्या.
हात नको लावू जास्त, ती मोठी होणार आहे भाजी. हो इकडे इथे रस्ता आहे. ती बघ कोण येते, तुझी दीदी. भाजी केवढी झाली. सानू गेली आहे मदत करायला बाबांना.
ये यो आहे.
वड
ओय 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 ओय.
इकडचं हे सगळं कचकाट काढलंय.
बस बस थांब. ये हे मोठे.
आज आम्ही करत आहोत बाथरूमवर सिंटेक्स टाकी बनवून बसवण्याचं काम. त्यासाठी हे पत्रे रिमूव्ह करून स्लॅब टाकणार आहोत. आपले कामगार आहेत पक्या काका आणि पप्पा, आणि सानू बघायला आली आहे काम.
आम्हाला तू पाठवणार आहे?
हो पाठवणार.
Prakash Pangam Pangamwadi.
नवीन कॉन्ट्रॅक्टर इले आहेत पक्या उर्फ रामचंद्र बाबाजी पांगम. नवीनच सुरुवात केली आहे गवंडी कामासाठी.
रामचंद्र बाबाजी पांगम उर्फ पक्या असं बघा.
हा
मार जरा मोबाईलवर दोन यार छाती.
हा बघा, तो नवीन कॉन्ट्रॅक्टर हा
आपलं झाला काढून परत सर्व्हिस अर्जंट बघितली रुपये आधी आणि डायरेक्ट ना आपण पांगम असं अंतर हे आहे अंतर्गत बोलतो ना पुन्हा जॉईन करा फोन करा नको ना रिटर्न ठेवा इकडे.
सिंटॅक्स टाकी बसवण्यासाठी स्लॅब घालतोय तो कडापा टाकून. हे आर्डेकर पोलीस आर्डेकर काका काम बघण्यासाठी आले आहेत. हे भाई काका आहेत, हे रिटायर्ड पोलीस. हे अजित एकनाथ पांगम.
नाही, सीताराम पांगम बोलतो.
तर आता आलो आपण सचिन पावसकरांच्या घरी. गणेश पूजा आहे आणि नवीन घराचं रेनोव्हेशन केलं आहे त्यासाठी. हे सानू जेवली? इकडे बघ, व्हिडिओमध्ये घेतो तुला. ठीक आहे,
ती आली.
खळाचं काम केलंय. तुळशी जेवायला पंगत बसली आहे. हे जेवण आहे. हे काय होया?
कढी लयच कमी हा.
हा
बोलल्याप्रमाणे फणसाची भाजी दिलेली नाही. ह्या करतलो ता करतलो त्याला काय झालेलं नाही.
काय म्हणता? ए काय जेवण कसं आला? जेवण कसं आला?
कायच नाही, बोलल्याप्रमाणे फणसाची भाजी नाही. कढी संपली म्हणतो. कढी संपली.
तू काय म्हणत?
आणि कढी संपलेली आहे. पाणी घालून वाढवलेली कढी आहे, पाणी घालून.
कसं जेवण? काय अभिप्राय?
अरे कढी संपली आणि वडे पण संपले.
अरे
भटजीचे वडे पण वाढतात, वडे करतात कोण?
उठ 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 खाली उठ. हे काय काय पण एका उठवतो.
पहिल्या पंक्ती वडे वाढले आणि
उठ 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 उठ, तू किती खात?
सांभाळून
होय होय हो, कडी भुरात. ए अरे हा बाबल्या धनगर सारखा जेवतोय सारखा, बघ किती खातोय. खाऊन खाऊन इथं चौथी पंगत आहे, उठली तरी उठत नाही.
हे जुन्या काळात असे जन्मतारीख लिहून ठेवतात, लिहून ठेवायचे.
ए रुपेश, इकडे भाग दे.
रागण उठलं की काय? हे रागण उठलेलं आहे.
काय रे बा? हा काढ.
यांची देवाची रूम आणि त्यांनी हे सर्व छप्परचं काम केलं इथे. वरती सर्व गॅलोनाइज लाकडी होतं ते बांधकाम गॅलोनाइजचं करून घेतलंय. हे आतमध्ये दोन रूम आहेत. ते जेवायला बसले, जेवक बसले आहेत. हे किचन आहे यांचं.
आणि माझे मला पण टाक.
हा,
व्हिडिओ व्हिडिओ टाक.
इले इले आणि इकडे जेवायला बसले. चला.
ए, तुझी काय ताटले झाले नाही तर आजी <laughs> चांगली होती.
काढले फोटो. इले इले तिकडे जात आहे.
हा आडे करा इथे बसली.
हे सर्व जेवण झालेलं आहे लेडीजचं. आणि ह्यांचं किचन आहे इकडे.
काय रे जिला या रोमा टेकवतं का? ए बाबू रोमा टेकवत.
रोंबाट सगळ्यांकडेच असता, कोणाकडे नसता. चला आता हा जेवण झालंय, आता निघूया आपण. सर्व मंडळी खळ्याचं काम पण त्यांनी केलं. इथे विहीर आहे, त्या विहिरीचं आम्ही पाणी भरायचो कित्येक वर्ष, अजून पण भरतो. आणि हे बाहेर इथून रस्ता आहे, हे इथून आमचं घर दिसतं आणि हा रस्ता गेलाय रोडवरती. हा हा घराचा मालक आहे स्वप्नील पावसकर, ठेवतोय पत्रावळी इकडे. इकडे दोन घर आहेत, पावसकर आणि तिकडे नाटळकर. मस्त आंबे लागले तिकडे झाडाला, लाकडं गेली त्यांनी. नाही नाही,
कोण नाही वाटतं.
हे घर आणि रिपेअर केला, रेनोव्हेशन केलं.
काय बरं
हे बघा ते जेवण आता निघालो आम्ही त्यांच्या घरातून. करवंद आहेत कच्ची, पिकली नाही आहेत अजून. हे झाईत खूप करवंद असतात पण ती मे मध्ये पिकतात.
इथे बोरवेल आहे आमची, तिकडे काम चालू आहे बाथरूमचं. तर यावर्षी कसे आंबे धरलेत बघा. हे आमच्या वाडीतील मिस्टर आनंद ढवण यांचं झाड आहे. पहिले हे ते खूप आंबे धरायचे, ते विकायचे, पण आता सध्या एवढे धरत नाहीत. आणि आंब्यांना खूप धरलेत घसानी. हे आम्ही आता कडापा काम चालू केलं आहे. हे असे
अरे मग पुढे यावं आहे.
हे वर्कर लावले आहेत. मी पण इन्व्हॉल्व होतो, पण आता तिसरा कडापा हलका आहे म्हणून आता ह्यांना दिलाय. हे तिकडे दोन कडापे टाकले आहेत जडवाले.
हय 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 हो ते लाव.
रात्री गेले
तर एवढी माणसं ती लादी चढूशी यावरती इंटेक्सला.
पाटात लावू गया. चल बाई ये बाबा खाली. अरे लाव पाट, सध्या वाट लाव ये.
हे नवीन कामगार गेलो काका.
तू दोन माणसं होई.
माझ्या पोटात नाही जमत,
ए नको, एका पाठव वरती, एका पाठव, तू ये खाली ये.
अरे दोन
पोटात माझ्या जमत नाही, नाही मी मारलं नसतं ताट राणी.
येवा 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 येवा. चला चला चला.
अच्छा काय काय करता
हळू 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 ये सचिन, ये तू सचिन ये तू.
नाही त्या काय ए तू के कसं बोलव पाहिजे कसं बोलव.
अरे बरोबर आहे तुला काही म्हणतो. शिडी लाव, शिडी लाव, मग शिडी लाव.
ही खाली हो. हा तू ये
ये तू ये, तू ये खाली, तू ये खाली, तू ये, तो राईट
तू पण तू नको खाली, तू कशा खाली? अरे तू खाली काय येऊन काय करतलं? हयसर गावात.
तू धर, दोघ एका वरती चढव, दोघांनी पकडा, एका खाली राहून दे.
पकड ना तू.
अरे नाही जमत, चार पाच जण उचलत नाही काय उचलतली.
ही हलकी आहे रे थोडी,
शिडी हय लावतो, शिडी लाव, मी घेतो शिडी लाव.
ही हलकी नाही, ही जडा, ही जडा.
ही काढ आणि अशी वरती उचलायची काय नाही.
हा मग ती मगाशी उचलला तशीच उचलूया.
हा
हो ना, तेच सांगतो.
चला
शिडी
मग हळू घे ना तू.
उचलूया,
लाव रे माझ्या, शिडी लाव सर.
जाऊनच तू
हा असा कसा शिडी घ्यायचा?
असा काय तो भास तू
शिडी लावून काय करतलं?
हा खाली येते टेबल्यावरती, टेबलावर येते.
खाली येऊ पत्र्याक लाव.
आता काय उतारता
चल याव याव याव.
ह्याच्यावरसूनच जाऊ दे.
हा आता खाली
चढवला बाबा.
आता पक्या तिकडे राहू.
तिथून. आता ह्याच्या
बस बस झालं.
याच्यावर ये, इथं जाऊ दे तिकडे.
इथे स्लॅब चालणार, स्लॅब घालण्याचं काम चालू आहे.
हा, आम्ही बघतोय.
ते पब्लिक बघायला आली आहे.
I am seeing.
ते भाजी आमची आली आहे इथे एवढी.
हा असं नाही, मग ही थोडीशी घेतली ना.
याची देखभाल हे करणार आहे 4 दिवस आणि खाणार नंतर.
बस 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 सगळा तुटत.
नवीन गवंडी.
ए घे घे तू घे घे, आता नाही पडायची, इकडे घे.
लाव तिकडे लाव दे. हे हाताकडे घे घे
अरे बहीण अंगावर लकडी घे.
घे.
थांब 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 थांब
नाही येऊची.
नाही नाही ना पुढे आकडे बाहेर.
थांब थांब नाही पडायची, घेतो पक्को थोडीशी गेली ना ती काय घेतो ना पुढे,
हा घे
नंतर पुढे ढकलून द्यायची.
घे घडकला.
थांब इकडं पुढे जाऊ दे जरा.
हा
पप्पा लाल.
गेलो.
टेबल उचल, थांब.
ए पक्या. इथं लावूनच घे डायरेक्ट आता. पक्या, एका लावूनच घे का तुझ्याकडसूनच जाऊन दे.
खाली दांडो लाव, खाली खाली इकडे.
लावलंय मी इकडे.
खाली दांडो लाव. सगळे नाही खयची घेतो.
तर वरसून असो कडापो घातलेला असं दिसता.
खेळ बिळ का असं तरी फोडू ही ट्यूब हो.
टॉयलेट खालती आहे. काम चालू आहे, नवीन सामग्री आहे ही. इकडे कवल थोडंसं हल्लेलं ते लावताय पप्पा. इकडून स्लॅब टाकतोय काका.
काय नाही काच पडली नाही ती. कुठली काच? पावसात.
हे ड्रोन शूट आहे आपला.
मिठाचा भरू काय?
तर पडलो काळो केवढा काम झाला आपला.